नमस्कार, आज मी तुम्हाला पॉवर बोर्ड कसा भरायचा हे शिकवणार आहे. हा पॉवर बोर्ड घेतलेला आहे. बघा, इकडनं त्याच्यावर फ्यूज आहे, एक इंडिकेटर आहे, पॉवर सॉकेट आहे आणि पॉवर स्विच आहे आणि त्याच्या बाजूने बॅक साईडने चिनी मातीचं त्याला इन्सुलेटर आहे. तर याचं कनेक्शन कसं करायचं ते मी शिकवणार आहे. हे बघा, मी आता पहिली ही जी वायर आहे ही वायर फ्यूजमधनं स्विचला टाकणार आहे. फ्यूजच्या दुसऱ्या टर्मिनलला टाकतोय. दुसऱ्या टर्मिनलमधून स्विचच्या खालच्या टर्मिनलला म्हणजे शेवटच्या टर्मिनलला टाकतोय. त्याच्यातनं स्विचमधनं वरच्या टर्मिनलमधून सॉकेटच्या लाईन टर्मिनलला म्हणजे फेस टर्मिनलला मी फेस देत आहे स्विचमधून. बघा, स्विचच्या वरच्या टर्मिनलमधून मी इकडे सॉकेटला दिलेली आहे. त्याच्यानंतर ही न्यूट्रल, त्याच्यानंतर हा जो फेज आहे हा फेज इंडिकेटरला देत आहे. त्यानंतर या ठिकाणी आता मी मेन फेज देणार आहे आणि या ठिकाणी मेन या न्यूट्रल देणार आहे. तर मेन फेजचं कनेक्शन करतो. हा मेन फेज घेतलेला आहे. मेन फेज बरोबर मी इंडिकेटरची पण वायर टाकतोय. हा मेन फेज आणि इंडिकेटर एकाच ठिकाणी टाकलेला आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला सप्लाय आहे का नाही हे कंटिन्यू त्या मेन फेजला इंडिकेटर दिल्यामुळे लगेच लक्षात येईल. इथे न्यूट्रलचा टर्मिनल आहे. ह्या न्यूट्रलच्या टर्मिनलला मी मेन न्यूट्रल टाकली आहे आणि मेन न्यूट्रल बरोबर तशीच जी इंडिकेटर आहे त्या इंडिकेटरला न्यूट्रल टाकतोय. हे सर्व स्क्रू आहे ते स्क्रू व्यवस्थित टाईट करून घ्यायचे आहे, जेणेकरून कुठेही वायर ढिली राहणार नाही. त्यानंतर मी त्याला बोर्डमध्ये पॅक करतोय. माझी ही पॉवर प्लेट जी आहे त्या पॉवर प्लेटचं कनेक्शन करून झालेलं आहे.
हे पॉवर प्लेटचं हे पॉवर प्लेटचं कनेक्शन करून झालेलं आहे. यानंतर मी एम सी बी चालू करतो. स्टॉप करतो. यानंतर मी लॅम्प लावतोय. लॅम्प तिकडे प्रज्वलित होईल. इकडे बघा, हे बघा, लॅम्प चालू झालेला आहे. म्हणजे आपली जी वायरिंग आहे ती परफेक्ट केलेली आहे. या पद्धतीने तुम्ही पॉवर बोर्डचं वायरिंग करू शकता. धन्यवाद.